नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? बरे आहात ना? आज आपण बघूया ठरलं तर मग या मालिकेचा आजचा म्हणजे चार नोव्हेंबरचा एपिसोड. एपिसोडच्या सुरुवातीला आपल्याला दाखवतात की मैनावती आणि सदाशिव हॉलमध्ये बसलेले असतात आणि त्यांनी खाण्यापिण्याचा एवढा पसारा घेतलेला असतो. सदाशिव तर तिथेच सोफ्यावर झोपून गेलेला असतो. सायली येऊन बघते तर मैनावतीचा हा अवतार. मैनावती पेपर वाचत असते. सायली हे सगळं बघून फार चिडते आणि म्हणते, आई मला तुझ्याशी जरा बोलायचंय. मैनावती म्हणते, हां बोल ना, इथेच बस ना, बसून बोल. सायली म्हणते, नको बाबा इथे झोपलेत ना. मैनावती म्हणते, अगं ते जरी झोपले असले तरी त्यांचं सगळीकडे लक्ष असतो, तू काही टेन्शन घेऊ नकोस, बोल बोल. सायली म्हणते, आई तू मला परवा म्हणालीस की मी लहानपणी चोऱ्यामाऱ्या करायचे, पण आश्रमात असताना मी असं कधीच केलेलं मला आठवत नाही. उलट मधुभाऊ माझ्या वागण्याचं नेहमी कौतुक करायचे. हे सगळं बोलणं चालू असताना तन्वी तिथून ऐकत असते. मैनावती म्हणते, अगं आधी काही मुलं वात्रट असतातच, एवढी तर डोईजड आम्हाला झाली होतीस ना, शेवटी ना आम्ही तुला वीक. एवढं बोलते तोपर्यंत सदाशिव जोरजोरात खोकायला चालू करतो. तिचं बोलणं अर्धवटच राहून जातं. सायली मनात म्हणते की मी डोईजड झाले म्हणजे नेमकं आई काय करायचं बोलत होती. इकडे तन्वी म्हणते, ह्यांचं काय चाललंय, आता ह्या लोकांना कसं पटवून देऊ की हेच तिचे आईवडील आहेत. आता काही करून ही चिठ्ठी त्यांच्या खोलीत पटकन ठेवायला हवी. इकडे आपल्याला दाखवतात की साक्षी मित्राच्या फोनची वाट बघत असते. ती म्हणते, आजच भेटायचं ठरलंय आता आणि हा फोन पण उचलत नाहीये. तेवढ्यात साक्षीच्या दरवाजाची बेल वाजते आणि एंटर करतो तो माणूस. म्हणतो, हाय ब्युटिफुल, कशी आहेस? साक्षी म्हणते, फायनली तू आलास, नाही तर मला वाटलं आयुष्यभर आपण ऑनलाईन चॅटच करत राहू. मित्रांनो, आता हा माणूस दुसरा तिसरा कोणी नसून अस्मिताशी बोलणारा तिचा नवरा दाखवलाय. इकडे मैनावती आणि सदाशिव त्यांच्या खोलीत येतात. सदाशिवला ती चिठ्ठी सापडते आणि त्यात सायलीच्या नावे पत्र असतं की आई बाबा ही चिठ्ठी मी तुम्हाला लिहिली आहे, कोणाला सांगू नका. मित्रांनो, हे पत्र तन्वीने सायलीच्या नावे लिहिलेलं असतं. त्याच्यात असं लिहिलेलं असतं की माझे सासू सासरे तुमच्या या वागण्यामुळे नाराज झाले आहेत. त्यांची मर्जी तुम्हाला मिळवायची असेल तर तुम्हाला मी सांगते तसं वागावं लागेल. आणि तिने काही कामं सांगितलेली असतात, जसं की झाडांची देखभाल करणं, व्यवस्थित राहणं, या सगळ्या गोष्टी. मैनावती म्हणते, अहो आपण एक काम करूया, सायली जसं वागते ना तसंच वागूया, म्हणजे आपल्याला इथून कुठेच जायची गरज नाही लागणार आणि या महालातच आपण राहू. इकडे आपल्याला दाखवतात की सायली पूर्णाजीच्या गोळ्या घेऊन येते, पण तिचं मन काही थाऱ्यावर नसतं. पूर्णाजी नंतर तिला म्हणते, मनात काही गोष्ट खात असेल तर लगेच बोलून टाकावी, मनात ठेवू नये. सायली म्हणते, माझ्या मनात एवढा काहूर माजला ना पूर्णाजी, मला असं विचित्र विचार येत आहेत, पण असं पण वाटतंय की असा विचार करून मी चूक तर करत नाहीये ना.
पूर्णाजी म्हणते, सायली तू काय बोलतेस मला कळत नाहीये, पण एक गोष्ट मला कळते ती म्हणजे तू सायली, तुला माणसं कळतात आणि तू माणूस जर स्वच्छ असेल तर त्यांच्या विरुद्ध अख्खं जग गेलं तरी तू त्यांचा हात धरून ठेवतेस. मधुभाऊंचंच उदाहरण घे ना. जेव्हा पण आपली बुद्धी एक गोष्ट सांगते आणि मन एक गोष्ट सांगतं त्यावेळी आपण एका शांत ठिकाणी बसायचं आणि आपला मनातला आवाज ओळखायचा. जग किती वेडंवाकडं वागलं ना तरीसुद्धा आतला आवाज कधीच खोटं बोलू शकत नाही, हे नेहमी लक्षात ठेव. इकडे समीरा म्हणजेच साक्षी तिच्या नवीन डेटसोबत जेवण जेवत असते. तो खूप कौतुक करत असतो समीरा शेखरचं. नंतर तो तिला म्हणतो, तुझे फोटोज बघून आहे ना मला एक गोष्ट लक्षात आली की तुझं नाव तुला एकदम सूट करतंय. तेवढ्यात त्याला एक फोन येतो. तो फोन तो घेत नाही आणि थोडा बाचकतोच. साक्षीच्याही लक्षात येतं. इकडे आपल्याला दाखवतात की सायलीचे आई-बाबा झाडांची काहीतरी काळजी घ्यायला प्रयत्न करत असतात. तन्वी येऊन बघते आणि ती सगळ्यांना लगेच बोलवते, कारण तिला दाखवून द्यायचं असतं की जशी आई तशी मुलगी. कल्पना हे बघून आनंदून जाते, म्हणते आमच्याकडे स- सगळ्या झाडांची काळजी सायलीच घेते. सायली म्हणते आश्रमात मीच झाडांची काळजी घ्यायची, इकडे पण मीच करते, तुम्हाला पण आवडतात का? मैनावती म्हणते मला तर ती तुळस आवडते खूप, मी लावली पण होती पण ती सुकून गेली आणि मी तर ती गुलाबाची टपोरी फुलं तुझ्या बागेत बघितली होती. हां हां ती सापडली सापडली. आणि ती पटकन जाऊन ती फुलं ओरबडून काढते, त्यासोबत काही पानंसुद्धा तोडते आणि जसं तिच्या हातात ती पानं येतात ती खाली फेकून देते आणि म्हणते हे गुलाबाचं फुल आहे ना मी की आता केसात माळेन. सायली म्हणते अगं आई तू असं कसं ते झाड ओरबाडलंस आणि फूल काढण्याची ही काय पद्धत, त्यासोबत काही कळ्या काही पानं पण पडली होती, ती एवढी क्रूरतेने कशी खेचून काढलीस? सदाशिव म्हणतो सायली आता छोट्याशा गोष्टीचा बाऊ करू नकोस उगाच, फुलं आहेत ती उद्या येतील. आमच्या मागे एक झाड होतं घराच्या लाल फुलांचं, कोणती फुलं होती मला माहीत नाही, पण ही मैनावती रोज आपली जाऊन ती फुलंच्या फुलं तोडून आणायची, दुसऱ्या दिवशी लगेच फुलं यायची. त्याच्यात काय झालं, मैनावती म्हणते हे फूल ना आता मला केसात मारण्यासाठी पिन लागेल, तो पिन आता माझ्या खोलीत आहे, मी जाते हां. आणि पटकन ती निघते. आणि तिकडे मग सदाशिव म्हणतो मी पण येतो तुझ्यासोबत, नाही तर कुठेतरी पडशील. पण सायलीचा चेहरा पार उतरलेला असतो, कारण तिच्या झाडांसोबत अशी केलेली वागणूक तिला बिलकुल आवडत नाही. सायली ते झाड कुरवाळते आणि म्हणते आता तर माझा अजिबातच विश्वास नाही आहे की हे माझे आई-वडील आहेत. पूर्णाजी म्हणाल्या ना तू तुझा आतला आवाज ऐक, आता मी तेच करणार. मित्रांनो, आजचा भाग इथेच संपला. पुढील भागात आपल्याला दाखवतात की अर्जुन आणि चैतन्य विचार करत असतात की शोधायचं कसं आता, हे खरंच तिचे आई-वडील आहेत की नाही. अर्जुन म्हणतो मैनावतीला एकदा एक प्रश्न विचारायचा वेगळं घेऊन आणि तोच प्रश्न सदाशिवला विचारायचा, पण वेगळे वेगळे असताना, म्हणजे त्यांची आता उत्तरं मॅच करतायत का नाही हे बघायचं आणि त्यांची उत्तरं मॅच नाही केली तर समजून जायचं.
सायली मग एक युक्ती लढवते. तिचे जुने कपडे सदाशिवला दाखवते आणि म्हणते, बाबा हा फ्रॉक तर तुम्हीच शिवला असणार ना? सदाशिव म्हणतो, हो हो, हा फ्रॉक तर मीच शिवलाय. आणि तोच प्रश्न ती मैनावतीला पण विचारते. मैनावती म्हणते, नाही नाही, हा फ्रॉक तर नाही शिवला ह्यांनी. नंतर सायली दोघांना एकत्र करते आणि म्हणते की बाबा तुम्ही मला म्हणाला होतात की माझा सातवा वाढदिवस साजरा झाल्यानंतर मी हरवले होते आणि आई तू म्हणतेस की पाचव्या वाढदिवसाच्या वेळी मी हरवले. नक्की काय आहे? कारण दोघांची पण उत्तरं वेगवेगळी वाटतात मला. मित्रांनो, आजचा भाग तुम्हाला कसा वाटलाय कमेंट्समध्ये नक्की कळवा. आपण भेटूया पुढच्या भागात. तोपर्यंत बघत राहा ठरलं तर मग. आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.